बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊजची बॅकनिंगची डिझाईन शेअर करणार आहे ॲक्च्युली काय होतं की त्याच त्याच डिझाईन बघून खूप कंटाळा येतो नवीन युनिक अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवायची असते पण आपल्याला सुचतच नाही कस्टमर सुद्धा आपल्याकडे येत असतात आणि त्यांना सुद्धा काहीतरी नवीन आयडिया हवी असते सो आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाउजची डिझाईन शेअर करणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याची कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला फक्त डिझाईन बनवतो बनवणारच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग साईट कशी बनवावी तर हे सुद्धा सहजच लक्षात येईल ठीक आहे चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात तर हे बघा इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस छान असा प्रिंटेड ॲक्च्युली प्रिंटेड म्हणण्यापेक्षा एम्ब्रॉयडरी वर्कवाला हा ब्लाऊज आहे आणि यावर आता आपण खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत तर बघा मग इथे ब्लाऊजचा बॅकपार्ट आणि अस्सरचा बॅकपार्ट असं दोन्ही मी ऑलरेडी कटिंग करून घेतलेलं आहे आणि आता सगळ्यात आधी मी तुम्हाला ह्या बॅकपार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ह्या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी तर बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर त्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड केलेलं आहे तर याची जी काही उंची होती तर ती होती तेरा एक इंच मार्जिन असं टोटल आपण इथे चौदा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे तुम्हीसुद्धा तुमची जेवढी उंची असेल त्यामध्ये एक इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं त्यानंतर पूर्ण शोल्डर घेतलेला आहे पण सात आणि चार इंच गळारुंदी घ्यायची आहे कारण हा बोटनेक ब्लाउज आहे बोटनेक ब्लाऊजसाठी पूर्ण उंची आपल्याला लागत असते त्यानंतर इथून घेतलेला आहे आपण मुंडा सात इंचचा एकला मार्किंग करून बॅकसाईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा दिलेला आहे इथून घ्यायचा आहे छातीचा ही चौथा चा भाग अधिक दीड किंवा दोन इंच मार्जिन तर चौथीची छाती चौथा भाग होतो साडेआठ साडेआठ अधिक दोन इंच मार्जिन असं टोटल साडे दहा इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे आता सगळ्यात आधी जी काही गळ्याची मार्किंग आहे तर ती आपण अस्तरच्या बॅक पार्टवर करणार आहोत तर करून घेऊयात तर बघा इथून आता सगळीत पहिली मार्किंग आहे तर ती तीन इंचाची करायची आहे आणि त्याच्याखाली पुन्हा एक इंच म्हणजे तीनला एक आणि चारला एक ठीक आहे त्यानंतर खाली तुम्हाला किती गॅप हवा आहे किंवा कस्टमरला किती हवा आहे गळा कसा हवा आहे त्यावर डिपेंड आहे तर इथे तुम्ही साडेसहा सात घेऊ शकतात कारण की खाली पण थोडंफार हवं आहे जर अजूनच डीप हवा असेल तर तुम्ही मग साडेसात आठसुद्धा घेऊ शकता ठीक आहे तर बघा मी इथे साडेसहाला मार्किंग करून घेतलेली आहे त्यानंतर आता याची गळारुंदी जी आहे तर ती आहे चार इंच तर वरच्या साईडला चार इंचाची ऑलरेडी मार्किंग केलेली आहे तर इथे करून घ्यायची आहे आता तर बघा मग अशा पद्धतीने केली त्याच्या खालीसुद्धा आपल्याला करायची आहे चार इंच गळरुंदीची मार्किंग आणि त्याचबरोबर सुद्धा ठीक आहे आता पट्टीच्या सहाय्याने आपल्याला हे लाईन इथे ड्रॉ करून घ्यायची आहे आणि वरती एक बॉक्स आणि खाली एक बॉक्स असं काढून घ्यायचं आहे तर ही आपली बोटने ब्लाउजसाठीची बेसिक स्टेप आहे तुमचा गळा कसाही असो सगळ्यात आधी अशा पद्धतीचे बॉक्स तुम्हाला ड्रॉ करावंच लागतील ठीक आहे बघा इथूनसुद्धा मी लाईन ड्रॉ करून घेते आता वरचा जो काही बॉक्स आहे तर तो आहे वरच्या गळ्यासाठी आणि जो खालचा आहे तर तो आहे खालच्या शेपसाठी तर वरती गोलगळा घ्यायचा आहे तुम्ही पानगळासुद्धा इथे घेऊ शकतात तर बघा मी सिम्पल असा गोलगळ्याची इथे मार्किंग करून घेतलेली आहे त्यानंतर जो काही आता आपला मधला शेप आहे गळ्याचा तर त्याची मार्किंग आपण इथे करून घेऊयात तर ती आपल्याला बघा इथून थोडासा किंचित असा गोलाकार शेप करत इथे मॅच करायचा आहे इथपर्यंत ठीक आहे मी पुन्हा थोडं डार्क करून घेते जेणेकरून तुम्हाला आपला गळ्याचा शेप कसा आहे तर ते लक्षात यावं यासाठी तर बघा इथून अशा पद्धतीने ही गळ्याची मार्किंग आपण करून घेतलेली आहे ठीक आहे आता दोन्ही पण शेप इथे मार्क झालेले आहेत तर आता आपण हे कटिंग करून घेऊयात तर सगळ्यात आधी वरचा जो काही गोल गळा आहे तर तो कट करूयात आणि मधलासुद्धा आपण आता इथे कटिंग करून घेणार आहोत जर तुम्हाला कॅनव्हस पेपर लावून मधला शेप करायचा असेल तर मग लगेच कटिंग करायची गरज नाही आहे तर मग तुम्हाला कॅनव्हास पेपरवर सेम अशीच मार्किंग करावी लागेल ठीक आहे पण इथे आता आपण कॅनव्हास पेपर यूज न करता हा जो काही ब्लाऊज डिझाईन आहे तर ती रेडी करणार आहोत त्यामुळे मग आपल्याला इथे कॅनव्हास पेपरची गरज नाही आहे तर मी लगेचच मग इथे हे मधले शेप इथे कट करून घेत आहे ठीक आहे तर बघा मी अतिशय सावकाश दाखवते तुम्हाला कारण की आपले हे जे काही गोलाकार शेप आहे तर हे चेंज होईल नको यासाठी कशा पद्धतीने अतिशय सावकाश कट करायचं तर ते तुमच्या लक्षात यावं यासाठी तर बघा फायनली मग इथे गळ्याची मार्किंग आणि कटिंग झालेली आहे तर आता आपण इथे पुढची डिझाईन बनवायला सुरुवात करूयात तर सगळ्यात आधी आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यावं लागेल तर आता आपण इथे स्टिचिंगला सुरुवात करूयात ठीक आहे तर बघा मग सगळ्यात आधी काय करायचं आहे जो काही आपला ब्लाउजचा बॅक पार्ट आहे तर तो सरळ ठेवायचा आणि त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवून घ्यायचा सेंटरला पिन लावायची आहे वरतीसुद्धा ठीक आहे आणि आता सगळ्यात आधी जो काही मधला शेप आहे तर त्याच्या कडेकडेने आपल्याला साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारायची आहे टीप मारताना मार्जिन एकसारखं राहील याची काळजी घ्यायची आहे कारण बिना कॅनव्हासचा आपला हा गळा आहे त्यामुळे जी आपण आता फायनल टीप मारू तसाच आपला शेप येणार आहे त्यासाठी ही टीप अतिशय सावकाश व्यवस्थित एकसारखं मार्जिन पकडत मारायचं आहे जेणेकरून ती व्यवस्थित आपला हा आकार इथे रेडी होईल ठीक आहे आता यानंतर बघा मध्ये छोटा कट मारायचा आहे आणि मधला जो काही आपला एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो संपूर्ण आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे तर इथे काहीही मार्जिन ठेवण्याची आपल्याला गरज नाही आहे ठीक आहे आता हे कट झाल्यावर या शेपला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स जेणेकरून ज्या वेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो, तो प्रॉपर सहित सरळ व्हावा आणि त्याचा शेप आपल्याला जसा हवा आहे तसाच यावा त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे तर बघा मग इथे छोटे छोटे कट्स मारून घेतलेले आहे आणि आता यानंतर आपल्याला हा जो काही अस्तरचा पार्ट आहे तर तो या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायचा ठीक आहे आणि आता आपल्याला इथे द्यायची आहे दापटी तर बघा मग आता दापटिप देताना काळजी घ्यायची आहे की आपला अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर, करें करें तर मी मी बर बर तो वरती दिसणार नाही जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको तर फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे तर ही व्यवस्थित आवर्जून फॉलोच करायची आहे कारण दापटिप जर नीट आली नाही तर मग आपलं सगळं फिनिशिंग बिघडू शकते आणि मी नेहमीच सांगत असते की स्टिचिंगबरोबर फिनिशिंगसुद्धा तितकीच महत्त्वाची असते तर बघा मग इथे आपण एक अगदी छान प्रॉपर फिनिशिंगचे दापटीप देऊन घेतलेली आहे ठीक आहे तर इथपर्यंत तुमचं नक्कीच लक्षात आलं असेल म्हणजे बिना कॅनव्हासचा जर का गळा असेल तर सगळ्यात आधी मधला शेप आपल्याला रेडी करायचा असतो त्यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक या पद्धतीने आपल्याला कडेकडेने जोडून घ्यायचं आहे हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं तर बघा मग अतिशय व्यवस्थित सावकाश आणि काळजीपूर्वक आपण हे जोडून घेत आहोत कुठे गोळा होणार नाही तिरकं जाणार नाही तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायचे आहे आणि अतिशय व्यवस्थितपणे प्रॉपर फिनिशिंगसहित आपण हे जोडून घेतलेलं आहे आता हे जोडून झाल्यानंतर जे काही ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कट करत असतो जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करताना इझी जावं सो म्हणूनच मधला शेप रेडी झाल्यावर ह्या पद्धतीने जोडून एक्स्ट्राचं कट करायचं म्हणजे आपला परफेक्ट मापाचा बॅकपार्ट रेडी होईल जेणेकरून आपण पुढची प्रॉपर डिझाईन इथे बनवू शकू तर बघा मग प्रॉपर फिनिशिंगचा इथे एवढा पार्ट आपल्या इथे रेडी झालेला आहे ठीक आहे यानंतर आता आपल्याला याला कमरपट्टी आणि गळापट्टी लावून घ्यायची आहे तर बघा कमरपट्टीसाठी दीड इंचाची पट्टी कट करायची तर ती मी करून घेतली आणि गळ्यासाठी आपल्याला स्ट्रेचेबल कपडा लागतो कारण की गोल आपला गळा असतो ना स्ट्रेचेबल कपडा हा तिरका कपड्यामध्ये कट करायचा असतो तर बघा मग मी तिरकी लाईन ड्रॉ केली पट्टीच्या साहाय्याने ती कट करून घेते तर साधारणतः एक इंचाची पट्टी आपल्याला इथे कट करायची असते आणि माझी पट्टीसुद्धा ही एक इंच रुंदीची आहे त्यामुळे मी डायरेक्ट मार्किंग केली ठीक आहे आता सगळ्यात आधी आपण गळापट्टी लावूयात तर ती ह्या पद्धतीने बघा डबल फोल्ड करायची आहे आणि गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे टीप सुद्धा मार्जिन व्यवस्थित एकसारखं याची काळजी घ्यायची आहे पुन्हा सांगते डबल फोल्ड पट्टी केलेली आहे जेणेकरून एकदम प्रॉपर फिनिशिंगसहित आपला गळ्याचा शेप इथे रेडी व्हावा त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे तर बघा व्यवस्थित एकसारखं मार्जिन ठेवत मी टीप मारून घेतली आणि आता इथे द्यायची आहे आपल्याला छोटे छोटे कर्स जेणेकरून ज्या वेळेस आपण ही पट्टी आतमध्ये फोल्ड करू तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित गोलाकार फोल्ड व्हावी यासाठी तर बघा अशी फोल्ड करायची आहे आणि ती टीप मारायची आहे दाब टीप नाही टीप म्हणजे एक फूट एवढं अंतर राहील अशा पद्धतीने आपल्याला इथे गळाला टीप मारून घ्यायची आहे आणि इथे तुमच्या लक्षात येईल की किती प्रॉपर फिनिशिंगसहित आपला हा गोल गळा इथे फायनली रेडी झालेला आहे म्हणजे एकदम प्रॉपर असं आपण इथे गळाला पट्टी लावून घेतली त्यानंतर आता साईडला टक्स टाकूयात आणि त्यानंतर कमरपट्टी तर बोटनेक ब्लाऊज आहे त्यामुळे सेंटरपासून साडेपाच आणि उभा चार इंचाच्या टक्सची मार्किंग करायची त्यानंतर ह्या पद्धतीने फोल्ड करून तिरका टक्स टाकायचा आहे टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आहे जेणेकरून ते लवकर खराब व्हायला नको यासाठी ठीक आहे सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडलासुद्धा आपण टक्स टाकून घेतलेला आहे बघा आणि यानंतर आता हा बॅक पार्ट सरळ ठेवायचा आणि त्यावर आपल्याला ही जी काही आपली दीड इंचाची पट्टी कट केलेली आहे तर ती ठेवून घ्यायची आणि साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवत आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे ठीक आहे आता ही टीप मारून झाल्यानंतर एक्स्ट्राची पट्टी कट करायची ही पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि वरच्या साईडला आपल्याला इथे द्यायची आहे दापटीप तर बघा मग दापटीप देताना इथे काळजी घ्यायची आहे की आतला अस्तरची पट्टीवरती दिसणार आहे जेणेकरून आपली ब्लाऊजची फिनिशिंग बिघडायला नको ठीक आहे तर या पद्धतीने आता इथे कमरपट्टीसुद्धा लावून झालेली आहे आणि हातशिलाई ब्लाऊज कंप्लीट क झाल्यानंतर आपण करणार आहोत आता सध्या हा पार्ट मी इथे साईडला ठेवून घेते आणि इथे कॉन्ट्रास्ट कपडा एकदम छान राणी कलर आपण यूज करणार आहोत तर या पद्धतीचे सिंपल छोटे छोटे त्रिकोण आपल्याला इथे रेडी करून घ्यायचे आहे तुम्ही यापेक्षा छोटे किंवा मोठे करू शकतात तुम्हाला जसे हवे आहे त्या पद्धतीने ठीक आहे आणि अजून एक महत्त्वाचा आहे तो आपलं जे काही ब्लाउज पीस आहे त्यामध्ये ग्रीन रेड राणी कलर असे बरेचसे कलर्स आहेत तर त्यापैकी कुठलाही कॉन्ट्रास्ट कपडा तुम्ही इथे यूज करू शकतात तर बघा मग एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित छोटे छोटे आपण इथे राणी कलर घेतला खरं तर मी ला टीप मारून घेतलेली आहे आता हे कट करून सेपरेट करायचे आणि जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते कट करायचं म्हणजे एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपले छोटे छोटे त्रिकोण येते डिझाईन बनवण्यासाठी रेडी व्हावे यासाठी तर ला मी एकदम छोटेसे घेतलेले आहे खूप मोठे घेतलेले नाही आहे तर सुद्धा असे छोटेस मिडियम साईजचे घेतले तरी चालेल आता आपल्याला हे लावून घ्यायचे आहे तर मी सेंटरची मार्किंग केली त्यानंतर बघा ह्या पद्धतीने ते आपल्याला ठेवत आता टीप मारून घ्यायची आहे म्हणजे खालची जी काही स्ट्रेट लाईन आहे ना तर त्याच शेपला आपल्याला इथे हे जे काही त्रिकोण आहेत तर ते लावून घ्यायचे आहेत तर त्यामध्ये डिस्टन्स तुम्ही सेम ठेवा शक्यतो किंवा एकदम जवळजवळ लावले तरीसुद्धा चालेल त्याचबरोबर ते त्रिकोण वरच्या साईडने व्यवस्थित एकसारखे दिसतील याचीसुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे जर ते वरखाली दिसले तर सगळे फिनिशिंगसुद्धा बिघडेल आणि दोन त्रिकोणमधला डिस्टन्स म्हणजे अंतर आपल्याला सेम पाहिजे नाही जेणेकरून आपली डिझाईन प्रॉपर इथे रेडी व्हावी त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे आणि बघा फायनली एकदम छान प्रॉपर फिनिशिंग आहेत आपण हे त्रिकोण लावून घेतलेले आहे ला तुम्ही बघू शकता किती छान असे इथे लागले गेलेले आहे ला ठीक आहे यानंतर आता इथे मी गोल्डन कलरचा धागा होऊन घेते कारण आपल्याला इथे एक लेस यूज करायची आहे तर मी नेहमी सांगत असते की लेस ज्या कलरची असेल तर शक्यतो त्याच कलरचा धागा यूज करायचा तर इथे मी गोल्डन लेस लावणार आहे ही बघा ही त्रिकोणची समोसा लेस आपण त्याला म्हणतो ज्याचा सध्या खूप ट्रेंड चालू आहे तर ती कडेकडेने इथे लावून घ्यायची आहे बघा कानाकोपऱ्यावर व्यवस्थित फोल्डही करायची जेणेकरून आपला शेप चेंज होईला नको कारण बघा बऱ्याचशा कमेंट्स येत असतात की लेस व्यवस्थित लागली जात नाही आणि नेहमी म्हणजे बऱ्याचसं असं होतं की शेप असा छान येतो पण लेस व्यवस्थित लागली न गेल्यामुळे ब्लाऊजचं लूक त्याचा आकार सगळा चेंज होतो सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय सावकाश काळजीपूर्वक थोडं थोडं पकडत इथे आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे आणि इथे एक्स्ट्राची कट करायची थोडीशी फोल्डिंग पुरता ठेवायची आहे बघा आणि या लेसला आता आपण डबल टिप मारून घेऊयात ॲक्च्युली मी नेहमी सांगत असते तुमची लेस जाडवारी कशीही असो शक्यतो डबल टिप देत चालायची जेणेकरून अस लेस आपली व्यवस्थित पॅक लागली जाते आणि फिनिशिंगसुद्धा छान येते ती वरती तरंगतसुद्धा नाही ठीक आहे तर बघा आता मस्त मधल्या शेपला आपण ती लेस लावून घेतली त्यानंतर अशी बॉर्डरच्या लेवलमध्ये आपल्याला आता ही लेस इथे कडेने लावून घ्यायची आहे जो काही वरचा गळा आहे ना तिथे तर आपली टीप वरच्या साईडने येणार आहे आणि ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे त्यामुळे मग मी इथे पुन्हा ब्लॅक कलरचा धागा यूज करते म्हणजे फिनिशिंग मोस्ट इम्पॉर्टंट आहे त्यामुळे जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे शक्यतो आपण धागा चेंज करून घ्यायचा आणि बघा मग व्यवस्थित थोडं थोडं पकडत पकडत आपण ही थोड़ा -थोड़ा पकड़ात पकड़ात समोसा लेस इथे लावून घेऊयात आणि फक्त वरती बघा त्रिकोण दिसले पाहिजे बाकीचा सगळा पार्ट आतमध्ये जातो आहे आणि एकदम प्रॉपर फिनिशिंगसहित आपण ही लेस इथे वरती म्हणजे बघा एकच लेस आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने यूज केले तरीसुद्धा किती छान डिझायनर ब्लाऊज आपला रेडी होते आहे सो फायनली आपली इथे ही, ही बॅक पार्ट रेडी झालेला आहे आणि इथे आपण हे सिल्क थ्रेडचे जे काही रेडीमेड लटकन असतात तर ते लावून घेऊयात जेणेकरून आपले ब्लाऊज डिझाईनला अजूनच सुंदर असं लूक यावी ठीक आहे तर बघा मग फायनली खूप सुंदर असं प्रॉपर फिनिशिंगसहित आपली इथे ही ब्लाउज डिझाईन रेडी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता की फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे खालचे जे काही त्रिकोण आहेत तर तेसुद्धा ते आपण व्यवस्थित एकसारखे लावलेले आहे वरती हे रेडीमेड हँगिंग्स लावलेले आहेत ला त्याचबरोबर वरच्या गळाची लेससुद्धा समोसा लेस थोड्या वेगळ्या पॅटर्नमध्ये म्हणजे एकच लेस आपण मधल्या शेपला वेगळ्या पद्धतीने लावली आणि वरच्या गळाला वेगळ्या पद्धतीने लावलं आहे आणि ते कॉम्बिनेशन खरं तर खूप सुंदर दिसतंय आणि खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लूकमधली बोटनेकमधली आपली ही ब्लाऊज डिझाईन रेडी झालेली आहे आणि नक्कीच ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येईल सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा नक्कीच तुमच्या ब्लाऊजला छान लूक येईल आणि आय होप्स तुमच्या कस्टमरलासुद्धा नक्कीच आवडेल सो नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा कर मी तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन ठीक आहे सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा कर त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ठीक आहे स्वच्छाला so, मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये तोपर्यंत टेक केअर काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल थँक्यू सो मच so बाय बाय